नमस्कार, मी समाधान वनसाळे. आपण सध्या सोलापूर जिल्ह्यातील भीमा साखर कारखाना याच्या संदर्भामध्ये आलेलो आहोत. तर सभासदांमध्ये आणि अ, संभ्रम अ, निर्माण झालेला आहे खाजगीकरणाचा आणि चेअरमन अ, यांच्यावर बी सातत्यानं आरोप होत आहेत. तर येथील जी काय अ, जे कारखान्याचे अ, सभासद आहेत, अ, इथले अ, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण अ, संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सातत्यानं अ, महाडिक परिवारावरती परिवारावरती काही नेते मंडळी आणि काही लोक सातत्यानं टीका करतायत.
हे टीका करणारी लोक आहेत, जसं पावसाळ्यात छत्र्या उगवते त्यांना त्या पद्धतीने ती उगवले उगवलेली लोक आहेत. आणि त्यांची पार्श्वभूमी जर तुम्ही चेक केली तर त्यांच्या स्वतःच्या पिटाया गिरणी घरात नाहीत त्या. आणि त्यांनी उगं महाडिक साहेबावर बोलण्यापेक्षा, कारखान्यापेक्षा, आणि त्यांची मुळात जर आपण जर मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वीचा इतिहास बघितला तर त्यांनी काय केलंय, लोकांना काय फसवलंय, कशा पद्धतीने फसवलंय हे जग जाहीर आहे. आणि त्यांच्या घरातले त्यांच्या स्वर्गीय त्यांच्या वडिलापासून जे परंपरा कारखान्याचे व्हाईस चेअरमनपासून होते आणि त्यांनी धंदा काय केले तर हे कारखान्यातल्या सगळ्या प्रत्येक सभासदाला माहीत आहे. आणि इथं म्हणजे काही संभ्रम अवस्था नाही, काय तर दोघं चौघं जे बोलणारी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना सुद्धा आमचं चॅलेंज आहे की तुम्ही आम्ही महाडिकाची संस्कृत विचारधारेची माणसं आहे आणि आम्हाला तुमच्यात वाईट मग बोलाय नाही, पण तुम्ही जर पातळी सोडून बोलत असाल तर जशाच तसं आम्हाला उत्तर द्यावं लागेल यापुढं. आम्ही काय म्हणजे महाडिक ही काय महाराष्ट्राला संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. मग महाडिकांची ती परत महाडिकांना त्या अवस्थेत जायला लावण्याची पाळी येऊ नका, त्या कार्यकर्त्याला त्या थराला जाण्याची पाळी आणू नका, एवढंच त्या लोकांना माझं सांगणं आहे. आणि तुमच्या तुमच्या पद्धतीनं उगाच काय तर बोलायचं, बोलण्याला म्हणजे काय तर असलं पाहिजे. उगं काय नसताना काय पण आता खाजगीकरणाचा जे ते आरोप आहे, खाजगीकरण जर असतं तर वीस हजार सभासदांना उद्या आपण नोटीस पाठवली आहेत की आपल्या सभेला या, तुम्ही आपल्या कारखान्याचे सभासद आहे. खाजगी फिजगी काय नाही, लोकांना सभासद आता उद्या जनरल मिटिंग आहे अठ्ठावीस तारखेला साधारण, त्या अठ्ठावीस तारखेला लोकांना बोलवलंय आपण. खाजगीकरण असतं तर कशाला कोण बोलवतंय हो? खाजगीकरण काय नाही, ह्या लोकांनी उगा अफवा उठवले, त्या पब्लिसिटी करायला लागली ती, आणि पब्लिसिटी अशी मिळत नाही. आणि पब्लिसिटी कोणासाठी, तुम्ही काय करायला लागलाय माडकावर, माडकाच्या आद आज अद्यापही कुणी नादी लागू नका. ते संयमी लोक आहेत आणि ते सध्या वर केंद्रातल्या लेवलचे लोक आहेत, केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांचे सगळे म्हणजे संबंध आहेत, त्यामुळे ते खाली बोलत नाहीत. म्हणून तुम्ही त्याचा गैरफायदा कोणी घेण्याचा जर प्रयत्न करत असेल तर माझी विनंती आहे की त्या लोकांना यापुढं आमच्या अगोदर लढावं लागेल आणि मग पुढं महाडिक आम्ही परत बघूया. मग
आता काही अ, बरेच दिवस झालं शेळके अ, म्हणून जे आहे ते सातत्याने कारखाना आणि अ, त्या संदर्भात टीका करतायत. गुळाचा असा काय म्हणजे काय म्हणजे प- ते त्या संदर्भात काय विषय काय नेमका तो सातत्याने ते अ, टीका करतायत?
तुम्ही आसपासच्या मोहोळ तालुक्यातल्या त्या कोनेरीच्या कडेची गावं आणि इथं आमच्या पुळूजपर्यंत, इकडं शंकरगाव नळीपर्यंत सगळ्या गावात कुठेही जावा.
तुम्हाला प्रत्येक गावात एक दहावीस माणसं दिसतील की त्यांचं पाच पाच हजार रुपये शेअर्स म्हणून त्यांनी नेलेत, गुळाचा कारखाना मी काढणार आहे म्हणून. आणि ते गुळाचा कारखाना न काढता त्यांनी स्वतःचा ते तिकडे व्यवसाय चालू केला. नऊ नंबर हवेला तिकडं मोहोळ हवेला, मग पुन्हा सोलापूर हवेला, तिथं त्यांनी स्वतःचा दोन नंबर व्यवसाय चालू केला. आणि ते एवढ्या माणसांची फसवणूक केली त्यांनी की जवळजवळ ह्या तुम्ही कुठल्याही गावात जावा, तुम्हाला एक दहा पाच दहा वीस दहा वीस माणसं तुम्हाला दिसतील की तिथं माझं बाबा समाधान शेळकेनं पैसे माझं नेले तर मी गुळ कारखाना काढायला म्हणून, असे तुम्हाला दिसतील.
आता यांनी प्रमाणे म्हणल्याप्रमाणे की अ, गुळाचा प्रश्न असेल किंवा सातत्यानं अ, सभासदांमध्ये अ, संभ्रम निर्माण केला जात आहे, परंतु महाडिक हे सुसंस्कृत अ, अ, परिवार मानलं जाते, परंतु सातत्यानं इथं खालच्या पातळीनं महाडिक परिवारावरती टीका केली जाते.
ज्या व्यक्तीमुळं महाराष्ट्र राज्याची सत्ता बदलली त्या व्यक्तीवर जर कोण असा आरोप करत असेल तर त्यांचा आरोप ही चुकीचा आहेत सगळे. आणि जर कोण ॲक्शन घ्यायचा प्रयत्न केला तर आम्ही पण आहे, ॲक्शनला रिॲक्शन येईल.
तर अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, भीमा साखर कारखान्यामधील जे चेअरमन आहेत ते सध्या यंग आहे, परंतु सातत्याने त्यांच्यावरती अ, टीका टिप्पणी केली जाते.
कसं आहे माहीत आहे का, आज सहकारी साखर कारखाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये अडचणी झालेला सहकारी साखर कारखाने कारखानदारीच पूर्ण अडचणी झालेली आहे. त्यात पहिले दहा वर्षे आमचे नेते खासदार Dhananjay Mahadik साहेब चेअरमन होते आणि त्यांना खासदार झाल्यामुळं बरंच व्याप असल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलाला चेअरमन केलं, विश्वराज भैया महाडिकांना. परंतु कसं आहे, आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही यंग आहात, तुमचे वडील आहेत बघा, तुमच्या वडिलांच्या हातातनं कारभार तुमच्या हातात दिल्यानंतर थोडंफार नवीन मुलाकडून काम करत असताना काहीतरी थोडं होत असतंय. त्याला काय कारखाना काय क्लिअर नसते कुठलेच की बाबा त्या कारखान्यावर कर्ज नाही किंवा एक्सपान्शन केलं असतं कुठल्या कारखान्यानं, प्रत्येक कारखान्यात. तसं भीमा कारखान्याने एक्सपान्शन केलेलं आहे, कर्जाचा बोजा आहे, कर्ज काढूनच एक्सपान्शन केलेलं आहे, त्याला दुसरा काय सोर्स नाही. बरं, पहिला कारखाना अडीच हजार टनी होता, आता साडेसात हजार टनी केलेला आहे. त्यामुळं बऱ्याच अडचणी आहेत, त्या अडचणीतनं मार्ग काढत असताना थोडं मागं पुढं होत असतंय, होत नसतं असं ना. आपला प्रपंच चालत असताना सुद्धा आज आत खताची गोणी आणू आणू म्हणलं तर आप खिशात पैसे नसतात, आपण चार दिवसांना आणतोय. तसा प्रकार आहे तो का प्रपंचच आहे तो. कारखानदारी हा सभासदा प्रपंच आहे. थोडंफार उशीर झालाय ना असं नाही, परंतु त्यांनी दिलंय, सक्षम आहेत ते द्यायला. आजपर्यंत कुठल्या का एक बिल कोणाचं रुपये राहिले का? दिलंय ना सगळ्यांनी, दिलंय ना, पूर्ण महाडिक साहेबांनी दिलेलं आहे त्याला. आता अजून का कारखाने बरेच शिल्लक आहेत बिल देणारे, त्या कारखान्याला आर आर सीच्या नोटीस आलेल्या आहेत, पण भीमा कारखान्यात दिलं ना एक रुपया हे कोणाचं बुडवत नाहीत. अजून काय सांगायचं दुसरं? दुसरी गोष्ट, अजून भीमा कारखाना तुम्ही आता काय म्हणला मग बाबा जनरल मिटिंगचा विषय, जनरल मिटिंगचा हा विषय असा आहे, जनरल मिटिंग ही शांततेतच पार पडत असते.
जनरल मिटिंगला हम करेंगा तम करेंगा जे कोण म्हणतेत, सभासद म्हणत नाहीत. ज्याला काय त्या कारखान्यावर कधी ऊस घातला नाही, त्या कारखान्याचा काय संबंध नाही, कारखान्याच्या पहिल्या तुम्ही चोऱ्या केलेल्या आहेत आणि तुम्ही कारखान्याविषयी हिताच बोलताय. नाही बोलू नये त्यांनी, शेळकेनी बोलू नये. ह्या ह्या कारखान्यावर शेळक्याने बोलायचा अधिकारच नाही. आणि त्यांनी म्हणून बाबा बाबा काय बा लोकांचा हे झाला, काय नाही झाला. Dhananjay Mahadik साहेब सर्वांचे देणे देणार आहेत, कामगाराचे देणे देणार आहेत. थोड्या अडचणी आहेत ते दूर झाल्यानंतर एकही रुपया कोणाला ठेवणार नाहीत, सगळ्याला देणार आहेत. तुम्ही तसा लोकांच्यात संभ्रम निर्माण करू नका. कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट खाजगीचा विषय घेऊ नका. खाजगी कारखाना वेगळा, खाजगी कारखाने तुम्हाला माहीत आहेत तालुक्यात, त्यांचं कसं आहे ते मला माहीत आहे, पण हा कोऑपरेटिव्ह कारखाना आहे, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सहकारी साखर कारखाना. पण आज मी तिला म म तुम्ही खाजगी केला असता आम्ही तर आज जनरल मिटिंग अठ्ठावीस तारखेला आहे, त्याच्या वीस हजार सातशे प काय पन्नास लोकांना नोटीस दिल्या असत्या का? काय कारण आहे बोलवायचं मग सभासदांना? सभासद नसतील तर बोलवायचं काय कारण आहे? हे सभासद मालक आहेत, सभासदाला आपण नोटिसा देऊन बोलवलंय सभेला. सभासदांनी एखादा प्रश्न विचारला तर त्याला खासदार साहेब समर्थ आहेत ते उत्तर द्यायला. परंतु काय पंधरा वर्षे वीस वर्षे तुम्ही कारखान्याला ऊस न घालणाऱ्या लोकांनी तुझ्या शेतात टिपरून आहे, त्या लोकांनी बोलायचा अधिकार नाही. ज्यांनी ऊस घातला त्यांनी बोलावं, बिलाविषयी बोलायचं तरी ज्यांनी ऊस घातला त्यांनी बोलावं, ज्याचा कायच त्या कारखान्याचा संबंध त्यांनी बोलू नये आणि त्यांनी बोलायला नादाला पण लागू नये. कधीही आम्ही खासदार साहेबांनी कधीही कुणावर अन्याय केलेला नाही. कुठल्याही सभासदाला प्रत्येकाचं म्हणणं शांत ह्यानं ऐकून घेतलेलं आहे, प्रत्येकाचं मन मळ मन मिळावपणानं का काम केलेलं आहे, प्रत्येकाच्या पाठीवर थाप टाकून काम केलेलं आहे, प्रत्येक सभासदाची शंका निरसन केलेली आहे. असा हा नेता आहे. तुम्ही बघा, Dhananjay Mahadik साहेबांनी कधीतरी आज बऱ्याच सभा झाल्या, कुठं काय झालं, साहेबावर बरेच आरोप झाले, साहेबांनी एकही उत्तर दिलं नाही. हा संयमी नेता आहे. संयम नेता आहे म्हणून काय बी बोलू नका, त्या त्या लेवलच्या नेत्याने बोलू द्या. साधारण मी माझी संचालक आहे एका कारखान्यात, माझ्या संचालका लेवलने मी बोललं पाहिजे. चेअरमनवर बोलायचा माझा अधिकार नाही, माझी ती उंची नाही, माझ्या उंचीप्रमाणे बोललं पाहिजे. शेळके माझ्या उंचीचा आहे, मी बोलू शकतो त्याला, मी त्याच्यावर कोणाला बोलू शकणार नाही. आपल्या आपल्या लेवलला आपण राहिलं पाहिजे. खासदार साहेबावर तुम्ही टीका करू नका. हा खाजगी कारखाना झालेला नाही, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह कारखाना आहे, सभासदाचा कारखाना आहे. सभासदांना नोटीस दिली आहेत, जनरल मिटिंग बोलवली आहे आणि ही जनरल मिटिंग मी आज सांगतो शांततेत पार पडणार, ह्याला गालबोट कसलंही लागणार नाही, ही मी हमी देतो सभासदांना.
आता जो अ, संभ्रमाचं वातावरण आहे, खाजगीकरण असेल किंवा महाडिकांबद्दलचं काही अ, खालच्या लेवलनं बोललं जाते, टीकाक्षेत्र केलं जाते, परंतु या भीमाचं जे बिल आहे या बिलाबद्दल काय तुमची शंका वगैरे आहे का?
आणखी काही नाही. गेल्या वर्षी माझा ऊस आला होता. यावेळेस माझं एक महिना दोन महिने लेट झाला, परंतु त्यांनी त्यांची स्वतःची इस्टेट गहाण ठेवून आम्हाला बिले वेळेवर दिली.
अ, तर सातत्यानं जो टीका अ, होती आहे किंवा जे संभ्रमाचं वातावरण आहे ते तसं काही नाही. आता आपण सभासदांना भेटलो, त्यांच्याशी बोललो, कारण की ह्याच्यावरून असं समजतंय की कुठंही संभ्रमाचं वातावरण नाही आहे आणि ह्याच्याकडे ती अ, लक्ष देत असताना किंवा माहिती करत असताना ते शंभर टक्के पडताळणी करून अ, बघितलं पाहिजे असं यांचं मत आहे. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.